त्या नांदायला गेलेल्या लेकीला विचारा की तुझ्या आईची किंमत काय? जोपर्यंत माहेरामध्ये मुलीची आई बाप जिवंत आहेत तोपर्यंतच प्रत्येक मुलीचं माहेर पण असतं. ज्या दिवशी माहेरातले आई बाप गेले की त्या दिवशी प्रत्येक मुलीला त्या माहेरामध्ये चप्पल सोडायला सुद्धा जागा उरलेली नाही, जागा उरत नाही. म्हणजे पाठीमागं कोणी जीव लावत नाही का? जीव लावणारे प्रत्येकजण असतात. आई बापाच्या पाठीमागं आपल्यावरती प्रेम करणारे असतात, आपल्याला जीव लावणारे असतात. पण खरं सांगू का, आई बापासारखं होता येईल दादा, मावशी, आई बापासारखं होता येतं, पण आई बाप मात्र कोणाला होता येत नाही, कारण त्या आईचं प्रेमच फार वेगळं असतं. अरे तुम्ही रात्री अपरात्री घरी या, घड्याळामध्ये बारा वाजू द्या, एक वाजू द्या, तुम्ही घरा घराचं दार वाजवलं की पहिल्यांदा दार उघडणारी ती तुमची म्हातारी माऊली असते. आईचं वय सत्तर पंच्याहत्तर ऐंशीचं होऊ द्या, तुमची बायको झोपलेली असेल, तुमची मुलं झोपलेली असतील, पण दरवाजा वाजवणारी, दरवाजा उघडणारी माऊली म्हणजे ती तुमची आई असते. अरे ज्यावेळी तुम्ही बाहेरून येताल, आई दरवाजा उघडेल, त्यावेळी पहिल्यांदा आई तुम्हाला प्रश्न विचारेल, राजा अरे एवढा वेळ कुठे गेला होतास? आणि दुसरा प्रश्न ती माऊली विचारते, राजा ए बाळा तू जेवलास का, तू जेवलास का? हे विचारणारी फक्त तुमची आई असते. तुमची बायका उठणार नाही, तुमची मुलं उठणार नाही, पण तुम्ही जेवण करून जरी आला ना, तुम्हाला आग्रहानं जेवायला घालणारी ती तुमची म्हातारी आई असते. पण आईची किंमत ज्यांना आई बाप आहेत त्यांना काय कळणार आहे? जसं एखाद्या लंगड्याला जाऊन आम्ही पायाची किंमत विचारली तर त्या लंगड्याला बाबा पायाची किंमत सांगता येते. एखाद्या आंधळ्याला आम्ही डोळ्याची किंमत विचारली तर आंधळ्याला त्या डोळ्याची किंमत सांगता येईल. तसं ज्याला आई नाही त्याला जाऊन आईची किंमत विचारा, ज्याला बाप नाही ना त्याला जाऊन बापाची किंमत विचारा. अरे नांदायला गेलेली लेक असते, भर दिवाळीचा सण आहे, म्हातारी जागेवर पडलेली आहे, पण दिवाळीच्या भाऊबीजेच्या सणाला तिला तिच्या लेकीची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. आपल्या मुलाला सांगते, दादा तेवढं माझ्या तायडीला फोन लाव रे, तेवढं माझ्या तायडीला फोन लावून दे. अरे आज भाऊबीजेचा सण आहे, पोरी माहेरी येतात, माझ्या तायडीला विचारू दे रे ती नेमकी कधी येणार आहे. मुलगा म्हणतो, अगं आई तुझी तायडी काही नवीन नवरी राहिली का, येईल की तिच्या मनानं.
पण वारंवार आपल्या मुलाला विनंती करणारी ती म्हातारी माऊली असते. ती सांगते, नाही रे दादा, माझ्या लेकराला फोन करू दे. मुलगा फोन लावून देत नाही. नात असते मोठी, ती सांगते, तायडे इकडे ये ग, तेवढं माझ्या ताईला फोन लावून दे. पदरामध्ये कुठेतरी गाठ बांधून ठेवलेले थोडेफार पैसे असतात. ती माऊली पदराची गाठ सोडते, नातीच्या हातामध्ये ते पैसे ठेवते आणि सांगते, ताई माझ्या लेकीला तेवढा फोन लावून दे ग. ज्यावेळी ती नात तिच्या लेकीला फोन लावून देते ना, त्यावेळी त्या म्हाताऱ्या माऊलीच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि सांगते, ताई अगं भाऊबीजेचा सण आहे, अगं सगळ्या पोरी माहेराला येतात, तू नेमकी येणार कधी? नाही राहायला येता आलं तरी चालेल, पण कमीत कमी उभ्या उभ्या का होईना येऊन जा ग. हे म्हणणारी तुमची म्हातारी माऊली असते. ती सांगते, येणार आहे ना ग आई? आई मी येणार आहे. म्हाताऱ्या माऊलीला फार आनंद होतो, फार आनंद होतो. मुलगी येणार आहे कळताच ती म्हातारी माऊली दारामध्ये जाते, घरामध्ये येते, दारामध्ये जाते, घरामध्ये येते. जिचा हात थरथर कापतो, जिचे पाय लटलट कापत असतात, काठीशिवाय जिला चालायला जमत नाही, त्या थरथरत्या पायानं ती म्हातारी उभी राहते. लटलट त्या हातानं ती काठी हातामध्ये घेते आणि आपल्या मुलीची वाट बघते. जशी मुलीची गाडी दारामध्ये येते, पटकन मुलीजवळ जाते, तिच्या हातातली पिशवी ओढून घेण्याचा प्रयत्न करते. का तर माझं लेकरू नांदून आलंय, माझं लेकरू नांदून आलंय. त्या आईच्या हाताला जीव नाही हो, आईच्या हाताला जीव नाहीये, तरी सुद्धा लेकीची पिशवी ओढून घेण्याचा प्रयत्न करते. तायडे दे पिशवी. ती पिशवी घेऊन नातीजवळ देऊन टाकते. आणि प्रत्येक आई त्या आपल्या लेकीच्या तोंडावरून हात फिरवते. लेक बरोबरीची येऊ द्या तरी सुद्धा आई त्या लेकीच्या तोंडावरून हात फिरवते. ऐका, ज्यावेळी म्हातारी माऊली लेकीच्या तोंडावरून हात फिरवते ना, त्यावेळी प्रत्येक मुलीला स्वर्ग सुद्धा ठेंगणा पडतो. का तर त्या आईच्या स्पर्शामध्ये असणारी ताकद आहे, त्या आईच्या स्पर्शामध्ये असणारी ताकद आहे. ज्या दिवशी आई जाईल त्या दिवशी तुम्हाला तो स्पर्श आठवेल. अरे माहेरामधून नक्की फोनही येईल, पण आई बापासारखी आतुरतेनं वाट पाहणार मात्र कुणी नसेल. ज्या दिवशी तुम्ही माहेराच्या दारामध्ये जाल ना, त्यावेळी आतुरतेनं त्या गेट पर्यंत येणारा सुद्धा कुणी नसेल. तुमच्या हातामधून पिशवी ओढून देणारा सुद्धा कुणी नसेल. दारामध्ये गेल्यानंतर तुमच्या तोंडावरून मायेनं प्रेमानं हात फिरवणारा आज हात नसेल. म्हणून माझं प्रत्येकाला सांगणं आहे, जोपर्यंत आई बाप आहेत ना तोपर्यंत त्यांना चांगलं सांभाळण्याचा, त्यांना जपण्याचा प्रयत्न करा. लोक म्हणतात की आई बापाचं वर्षश्राद्ध घातलं तर मुलांना फार अशा प्रकारचं पुण्य मिळतं. आई बापाचं वर्षश्राद्ध घातलं तर मुलांना पुण्य मिळतं. पण माझं त्याच्या पुढचं सांगणं आहे, जर मेलेल्या आई बापाचं वर्ष श्राद्ध घातल्यानं एवढं पुण्य मिळत असेल तर जिवंत आई बाप सांभाळल्यानं किती पुण्य मिळेल. म्हणून मेलेल्या आई बापाचं वर्ष श्राद्ध घालण्यापेक्षा जिवंत आई बापाला सांभाळा. आई बाप गेल्यानंतर त्यांच्या दहाव्याला तेराव्याला वर्ष श्राद्धाला लाडूचं काय, बुंदीचं काय, गुलाबजामचं जरी जेवण घातलं तरी गेलेले तुमचे आई बाप तुम्हाला परत मिळणार नाही हो. गेलेले आई बाप तुम्हाला परत मिळणार नाही. आई बापानं तुम्हाला आणि मला जन्म देऊन सगळ्यात मोठा उपकार केलाय, सगळ्यात मोठा उपकार केलाय.